सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाअंतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान दोन ऑक्टोबरपर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये ह्या अभियानाअंतर्गत आरोग्यविषयक विविध शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्राच्या आरोग्य दृष्टिकोनात बदल घडवण्यासाठी महिला आरोग्य तपासणी, उपचार सेवा, पोषक आहार ह्यावरती विशेष भर दिला आहे. या अभियानाचा पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये शुभारंभ सुद्धा करण्यात आला आहे. यावेळी महिला आरोग्य शिबिर तसंच दिव्यांग तपासणी आणि प्रमाणपत्र वाटप ह्या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. तर ह्या इतर शिबिर सुद्धा घेण्यात आलेले होते. या कार्यक्रमाला माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, नगराध्यक्ष शिल्पा देवेंद्र दरेकर, उप उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, सुनील मोरे, नायब तहसीलदार Sanap, doctor Giri, doctor Doiphode, doctor Barfe, doctor Pranav, doctor Salagare, doctor Shinde, महिला पोलीस कर्मचारीही उपस्थित होते.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारस्मृतीस वंदन करते व आपले सर्वांचे लाडके आमदार भरत शेठ गोगावले साहेब यांच्या विचारस्मृतीस वंदन करते. युवा नेते विकास शेठजी गोगावले यांच्या विचारास वंदन करते. माजी राजीव उपाध्यक्ष चंद्रकांतजी कळंबे साहेब यांच्या विचारस्मृतीस वंदन करते. या ठिकाणी जसं डॉक्टर शिंदे दादांनी सांगितलं, सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पंधरा दिवसामध्ये आपल्याला महिलांसाठी जे काही तपासणी आहे त्यावर तुम्हाला जे काही आरोग्य शिबिर देणार आहे तो कार्यक्रम पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात राबवण्यात आलेला आहे. हे शिबिर या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे जेवढा जास्तीत जास्त महिलांनी यात सहभाग व्हाल तेवढा चांगलं गोष्ट आहे. त्यामुळे मी पोलादपूर नगरपंचायतच्या वतीने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाला आभार व्यक्त करते आणि इथे बोलवण्यासाठीही आभार व्यक्त करते.
या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियान ही मोहीम आज सुरू झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये स्वच्छता अभियान राबवणे. मी परवा सांगितलं जसं दहा पंधरा वर्षापूर्वी काटेतेली गाव विभागामध्ये एक नंबरला आला, बक्षीस शासनाने लावले, जवळजवळ पन्नास ते साठ लाख रुपये सुनील मोरे सरपंच होते, परंतु त्यांना आता या तुमच्या कमिटीवरती घेतलेले आहेत, कारण त्यांनी साठ लाख रुपये काटेतेली ग्रामपंचायतीला मिळवून दिले आणि पूर्ण तालुक्यामध्ये अनेक ग्रामपंचायतीला प्रोत्साहन दिलं. कारण हे आरोग्य बिघडण्याचं कारण आपल्या घरापासून सुरू होत, घरापासून गावापासून सुरू होत. तिथलं राहणीमान आपण स्वच्छ ठेवलं, परिसर निरोगी ठेवला तर आपलं आरोग्य निरोगी राहील. आणि म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर गिरीसाहेब आहेत, डोईफोडे आहेत, नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, सुनील मोरे आहेत, आमचे नायब तहसीलदार, सर्व टीम आणि अपंगाचा कॅम्प या ठिकाणी लागलाय. म्हणजे मला एक आनंद वाटला की आम्हाला या ठिकाणून अपंगांना मुंबई महा अलिबागला आम्ही नेतो नेहमी. दर बुधवारी आमची व्हिजिट असेल तर आम्ही कधी कधी गाडी करून देतो, दहा दहा पाच पाच दहा दहा असे आरोग्य अपंग आम्ही त्या ठिकाणी पाठवतो. परंतु इथे सुविधा मिळते. या ठिकाणी डॉक्टर गिरीसाहेब आपण आहात, पंकज पाटील आता बदली होऊन गेले. आपण लक्ष द्या, कारण बऱ्याच वर्ष हे रुग्णालय दुर्लक्षित होतं. इथे काही टेक्निकली बाबी होत्या अडचणीच्या, पण ते सोडवण्याचा प्रयत्न डॉक्टर पंकज पाटील यांनी चांगला पुढाकार घेतला. एवढ्या वर्षातून आम्हाला आनंद वाटला. त्या जवळजवळ वीस कोटीचं इथे इमारतीसाठी प्रस्ताव केलेला आहे. उद्याच कॅबिनेट आहे, उद्या मी आज संध्याकाळी आम्ही चाललो आहे मंत्री महोदय भरतसिंह गोगावले यांची चर्चा करून. इथे सुविधा, प्राथमिक सुविधा मिळणं अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे जागेचे प्रॉब्लेम या ठिकाणी सुटतील निश्चितपणे. आपण सगळ्यांनी लक्ष देऊ, लोकांची सुविधा या ठिकाणी व्हावी. आम्हाला ट्रामा केअरची मागणी आहे. डोईफोडे साहेब बोलले आता की ट्रामा केअर आणि शंभर खाटांचं हॉस्पिटल एकत्र असेल, परंतु इथे अत्यंत गरजेचे यासाठी आहे की दोन घाट या ठिकाणी आहे आणि अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी होतात. अनेक रुग्ण मग तातडीने, आता कालच एक आमच्या नव कोपरचा मुलगा होता, कोपरचा कळंबेच, त्याला स्नॅक बाईट झालं ते घोणस. मग इथे पुढे ट्रीटमेंट असल्यामुळे त्याला मानगावला पाठवला, तो आता जीव व्यवस्थित आहे. परंतु प्रथम उपचार इथे मिळणं अत्यंत गरजेचं आहे. डिलिव्हरीचा रेट या ठिकाणी होणं, कारण महाडला जर नेलं प्रायव्हेटमध्ये तर मग ते अवघड होतं, गरिबाला परवडत नाही. त्यामुळे विशेष करून सरकारने याकडे लक्ष केंद्रित करून ही मोहीम आखलेली आहे, या सगळ्यांचा लाभ आपण सगळ्यांनी या ठिकाणी घ्यावा, एवढंच या निमित्ताने बोलू इच्छितो, कारण बराचसा वेळ झालेला आहे. जे जे आजार समस्या उपलब्ध होत आहेत.